स्व.राजमाता पद्माराजे रघुजीराव कदमबांडे व महात्मा गांधी नवयुवक मित्रमंडळतर्फे गांधी चौक साई बालाजी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य भंडारा महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत अशी की दरवर्षी सालाबादाप्रमाणे गणेश उत्सवानिमित्त स्वर्गीय राजमाता पद्माराजे रघुजीराव कदमबांडे व महात्मा गांधी नवयुवक मित्रमंडळ गांधी चौक, साई बालाजी मित्रमंडळ देवपूर धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने महात्मा गांधी चौक या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असते. गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणुकीत बघण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात व ते या भाविक भक्तांसाठी या ठिकाणी भव्य भंडारा महाप्रसाद वाटप करण्यात येत असतो. या प्रसंगी या ठिकाणी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते या ठिकाणी प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळेस गणेश जाधव, सागर आगाव, हेमंत मदाने, अनिल शिरसाट शेडके, गणेश पाटील, गोपी, सागर दिवरे, अंकुश आबा पाटील, गौरव शिरसाट, आनंद बंग, भावेश छाबडा, नंदन बंग, अभिषेक शिरसाट, ललित पाटील, सिद्धेश गोटी, सोमेश बंग, सुभाष बाबर आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तर शेकडोंच्या संख्येने भाविक भक्तांनी या ठिकाणी या भव्य महाप्रसादाचा लाभ घेतला.
सालाबादाप्रमाणे नवयुवक गांधी चौक मित्रमंडळ येथे भंडारा आयोजित करण्यात येतो. पद्माराजे रघुजीराव कदमबांडे स्वर्गीय यांच्या स्मरणार्थ अखंड वर्षापासून इथं न चुकता भंडारा करण्यात येतो. नवयुवक गांधी मित्रमंडळ व साई बालाजी मित्रमंडळ ग्रुप तसेच राजवर्धनजी कदमबांडे माजी आमदार यांच्या सहकार्याने इथे मोठ्या प्रमाणात महाभंडारा आयोजित करण्यात येतो. तरी सर्व भक्तांनी, गणेश भक्तांनी भंडाऱ्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
भंडारामध्ये.